ओम शांती. आजची मुरली आहे 18/5/2025. आज अव्यक्त बापदादांचे महावाक्य आहे आणि रिवाईज डेट आहे 25/3/2005. आजच्या अव्यक्त मुरलीचे महावाक्य आहे, मास्टर ज्ञान सूर्य बनून अनुभूतीची किरण पसरवा, विधाता आणि तपस्वी बना. आज बापदादा विशेष होळी साजरी करण्यासाठी होळी हंसांच्या ग्रुपमध्ये आलेले आहे. बाबा सांगतात, पवित्र मुलं पवित्र बाबांकडनं पवित्रताचा वरसा पूर्ण कल्पामध्ये एकदाच घेतात आणि हा संगम, हा मेळा पूर्ण कल्पामध्ये एकदाच मधुबनमध्ये होत असतो. होळी म्हणजे होली, ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या होऊन गेलेल्या आहे. दुसरा होळीचा अर्थ आहे पवित्र. पवित्रता सर्वश्रेष्ठ आधार आहे. जीवनाचा संकल्पात देखील हा आपल्या जीवनाचा पाया आहे. जिथे पवित्रता आहे तिथे अपवित्रता, अशुद्धी येऊ शकत नाही. बाबा सांगतात, उंच ते उंच बापाची मुलं, तिथे अशुद्धी कशी बरं येऊ शकते? अपवित्र विचार म्हणजे अशुद्ध भोजन. म्हणजे पवित्र मुलांच्या मनामध्ये कोणतेही अपवित्र, अशुद्ध, व्यर्थ विचार येता कामा नये. असं म्हटलं जातं, पवित्रता सुख शांतीची जननी आहे आणि सर्व प्राप्तीची चावी आहे. जिथे सुख शांती तिथे नांदती धन संपत्ती. पुढे बाबा सांगतात की तुमचं स्लोगन सुद्धा काय आहे? पवित्र बना, योगी बना. योगी बनण्यासाठी पहिल्या आत्म्याला पवित्र बनावं लागतं. मग पुढे बाबा सांगतात की मुलांनो, जिथे अपवित्रता आहे तिथे बाबांची आठवण राहू शकत नाही. हिंमत पाहिजे आशीर्वाद घेण्यासाठी. तुमच्यामध्ये दृढता पाहिजे की मी सुख देणार आणि दुसऱ्यांकडनं सुद्धा मी सुखच घेणार. जर श्रेष्ठ कर्म केले, चांगले कर्म केले तरच आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि आपल्याही अंतःकरणामधून इतरांप्रती आशीर्वाद निघतात. बाबा सांगतात, पुरुषार्थ करता करता तुम्ही इतके दृढ राहा, कारण दृढता हीच सफलतेची चावी आहे.
यामध्ये बाबा सांगतात पक्क बना, कमजोर कधीही बनू नका. सर्व शक्तिवान परमात्मा तुमच्या बरोबर आहे. बाबांच्या प्रेमात राहा, मेहनतीपासून तुम्ही मुक्त व्हा. जिथे सर्व शक्तिवान बाबा आहे तिथं मेहनत कशाची? सर्व गोष्टी तुम्हाला सहज मिळतील. बाबा म्हणतात भाग्यवान मुलं आहेत माझे, लास्ट सो फास्ट आणि फास्ट सो फर्स्ट सुद्धा येऊ शकतात. कारण सर्व कल्पामध्ये बाबांना माझ्या भाग्यवान मुलांनीच ओळखलेलं आहे. जरी उशीर आले, लेट आले, पण बाबा सांगतात तुम्ही थेट पुढे जाऊ शकतात. म्हणजे आजही तुम्ही एवढा पुरुषार्थ करा की तुम्ही एक नंबरनी पुढे पास होऊ शकता. ब्रह्मा बाबांच्या नंतरच सीट सुद्धा तुम्ही मिळवू शकता असं बाबांचं म्हणणं आहे. पुढे बाबा सांगतात की वर्तमान समय बाबा सर्वांचे लक्ष आपल्याला खेचत आहे की मुलांनो जे झालं त्याला स्टॉप करा आणि भविष्याचा स्टॉक तुम्ही आता जमा करा. कारण भविष्याचा स्टॉक जर तुमच्याकडे जमा असेल तरच तुम्ही भविष्यात जाऊन तुम्ही त्या ठिकाणी महल बनवू शकता. स्टॉप करणं म्हणजे बिंदी लावणं आणि बिंदी लावण्यासाठी बिंदू बना, बिंदू बाबांची आठवण करा आणि झालेल्या गोष्टींना सुद्धा तुम्ही बिंदू लावा. बाबा सांगतात की सर्व खजाने जमा करा. त्या सर्व खजान्यांमध्ये पहिला खजाना काय आहे तर पुरुषार्थाचे प्रालब्ध म्हणजे प्रत्यक्ष फळ. दुसरा आहे सदैव संतुष्ट राहा आणि इतरांनाही संतुष्ट करा. आणि तिसरा आहे सेवाद्वारा प्रत्यक्ष फळ कोणतं तर त्याच्यामध्ये निमित्त भाव, निर्मल वाणी आणि निर्माण भाव, बेहद सेवा. सेवा माझी नाहीये, सेवा बाबांची आहे. बाबा करता करविता आहे. बाबांनी फक्त मला निमित्त बनवलेलं आहे सेवा करण्यासाठी. मग बाबा सांगतात सेवा भले करा, खूप करा, परंतु इच्छा मात्र अविद्या बना. कोणतीही सेवा केल्यानंतर तुरंत कोणत्याही छोट्या मोठ्या फळाची तुम्ही अपेक्षा करू नका. बाबा दाता आहे, मुलं दाताचे मुलं देणारे आहेत, तर सर्वांना देत राहा, कुणाकडनंही घेण्याची अपेक्षा करू नका. बाबा सांगतात मान, स्थान, नाव हे सुद्धा तुम्ही दुसऱ्याला देऊन टाका, कारण जितकं तुम्ही दुसऱ्यांना मान सन्मान द्याल तेवढा मान सन्मान तुम्हाला मिळणार आहे. कारण तुम्ही विधाताची मुलं दाता आहात, तर दाता बनून तुम्ही देत राहा, देत राहा, देत राहा.
पुढे बाबा सांगतात, दिवसेंदिवस दुःख वाढत चाललेलं आहे, म्हणून ज्ञान सूर्य बनून आता तुम्ही शक्तीची, गुणांची आणि तुम्हाला झालेल्या प्राप्तीची अनुभूती तुम्ही इतरांपर्यंत पसरवा, त्याचा तुम्ही विश्वास करून द्या. बाबा म्हणतात की तुम्ही विश्वास करून द्या की जसं एक सूर्य उदय झाल्यानंतर एका सूर्याच्या प्रकाशाने अनेक कामे होतात, जसं सूर्य उगवल्यानंतर घरातला अंधार नष्ट होतो, काही ओल्या गोष्टी असतात त्या वाळल्या जातात, जे किचडा असतो त्याला सुकवलं जातं. त्याच रीतीने बाबा सांगतात तुम्ही ज्ञान सूर्य बनून जीवनामध्ये अनेक प्रकारच्या मनुष्यांमध्ये निर्बलता आलेली आहे, भय निर्माण झालेला आहे, अशा मनुष्यात्म्यांना कमजोरीपासून मुक्त करा, त्यांना बल द्या, त्यांचा आत्मविश्वास वाढवा, त्यांच्यामध्ये करुणा, दया भरा, सुख, शांती, आनंद, प्रेम, शक्तीचं बळ भरा, म्हणजे ती आत्मा निर्बळ जी आहे ती पुन्हा बलवान बनू शकते. बाबा म्हणतात की तुम्ही ह्या ज्ञान सूर्य बनून तुम्ही शक्तीच्या प्रकाशाची अनुभूती करा आणि इतरांनाही ती अनुभूतीची प्राप्ती करून द्या. तुम्ही स्वतः अमृत बेलेला उठा, अशी योग तपस्या करा की तुमच्या योगामध्ये ज्वाला प्रज्वलित होईल आणि त्या ज्वालाच्या आधारे तुमची जी आत्मा आहे ती एकदम प्रकाशमय होईल, म्हणजे ताकदवान होईल. तुमचा उमंग आणि उत्साह हा नेहमी वाढत राहील. बाबा सांगतात की आता तुम्ही अनुभवांचे लेनदेन करा, यामध्ये तुम्ही सहयोग द्या आणि दुसऱ्यांचाही सहयोग घ्या. बाबा आज विशेष आपल्या सर्वांना म्हणजे ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारींना वेगळं टायटल देत आहे की तुम्ही महावीर आणि महावीरणी आहात. हनुमानाचं टायटल आपल्यासाठी आहे. जसं हनुमान कोणत्याही परिस्थितीमध्ये परिस्थितींना न घाबरता हातावरती पहाड घेऊन उडत होते, आकाशामध्ये भरारी मारत होते, तसं बाबा आपल्याला सांगतात की कोणत्याही परिस्थितीचा प्रभाव तुमच्यावरती नको आहे. तुमच्या योग तपस्येमध्ये एवढी पॉवर आहे की तुमची अवस्था सर्वश्रेष्ठ बनेल, तर तुमच्यावरती कोणत्याही परिस्थितीचा प्रभाव हा पडणार नाही. यासाठी तुम्ही संतुष्ट मनी बना आणि दुसऱ्यांनाही तुम्ही संतुष्टताचे प्रकंपन द्या. सफलतेचे तुम्ही सितारे आहात. बाबा सांगतात ज्ञानाची पॉवर तुमच्यामध्ये एवढी आहे की तुम्ही स्वस्थितीने परिस्थितीवर सहजपणे मात करू शकता. अशी तुम्ही अंगद समान तुम्ही अचल आणि अडोल आहात. बाबाने उदाहरण दिलं की <clears throat> रावणाच्या राज्यामध्ये आता सध्या एवढं दुःख आहे, एवढी हलचल आहे, तरी सुद्धा बाबा रावणाच्या राज्यामध्ये आलेले आहे. पण बाबा सांगतात तुमची स्वस्थिती इतकी श्रेष्ठ ठेवा की त्या रावणाच्या राज्यातला कोणताही संघ तुम्हाला हलचलमध्ये आणणार नाही किंवा तुमच्यावरती त्याचा कोणताही प्रभाव पडणार नाही. यासाठी बाबा सांगतात की तुम्ही एकनिष्ठ राहा, एक बल एक भरोसा. तुमच्या बुद्धीमध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ होता कामा नये. तुम्ही मजबूत बनवून राहा, इतरांनाही तुम्ही मजबूत बनवा. पुढे बाबा सांगतात की माया कोणत्याही रूपात केव्हाही कोणतंही रूप धारण करून येऊ शकते, याच्यावर तुमचं लक्ष असू द्या. कारण मायाचं मोहनी रूप तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. कारण कोणत्या ना कोणत्या रूपाने माया ही तुम्हाला तुमचं मायाचं बनवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु सर्व शक्तिवान जर बाबा तुमच्या बरोबर असतील तर मायाची कोणतीही ताकद तुमच्यावर कोणताही हल्ला करू शकत नाही. यासाठी बाबा सांगतात तुमच्याकडे शुद्ध संकल्पाचा खजाना इतका पॉवरफुल पाहिजे की त्यामध्ये व्यर्थाला वाव मिळणार नाही किंवा तुमच्यामध्ये जे व्यर्थ चालतं त्याला वेळ भेटणार नाही. ब्राह्मण जीवनाची श्रेष्ठता काय आहे? पवित्रता, महानता. मग बाबा विचारतात की ब्राह्मणांचे संस्कार काय आहे? पवित्र. ब्राह्मणांचं वचन काय आहे? पवित्र. आणि ब्राह्मणांच्या जीवनाचा आधार काय आहे? पवित्रता. मग बाबा म्हणतात पुढे सतयुगाचं जे नीव आहे, सतयुगाचं जे वाटचाल आहे ते सुद्धा पवित्रता. आणि पवित्रताच्या आधारेच तुम्ही भविष्यामध्ये राजकुमार आणि राजकुमारी बनणार आहात. जर तुम्हाला पवित्रता हीच तुमच्या जीवनाचे आधार असेल तर तुम्ही मेहनतीपासून सहजपणे मुक्त होऊ शकाल. ओम शांती.